भव्य आणि दिव्य विठ्ठल केसरी सन 2025 आजच्या मैदानातील 8 नंबरचा मानकरी, 8वा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 2 मधून धावली गाडी स्वामी समर्थ शेखर पाटील किरण पाटील सुपणे या गाडीचा 8वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. स्वामी समर्थ शेखर पाटील किरण पाटील सुपणेकरांच्या नावावरती नशीब आजमावलं. भुंडा ग्रुप चिंचवली, संदीप चव्हाण सरकार ग्रुप लासुर्णेकरांचा शाहीर पळाला आणि त्याच्यासोबत संजय माने, अक्षय माने मारुगडेवाडी, सुनील बापू पवार चरेगाव यांचा कारगिल पळाला. कारगिल आणि शाहीर आजच्या या भव्य आणि दिव्य एकादशी निमित्त आयोजित केलेल्या विठ्ठल केसरी आदत मैदानातील 8व्या क्रमांकाचे मानकरी.
7 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 1 मधून धावली गाडी नीलाताई चंद्राताई प्रसन्न वडूज या गाडीचा 7वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. नीलाताई चंद्राताई प्रसन्न वडूज, माजी नगरसेवक धनाजी दुबळे वडूजकरांचा पक्षा पळाला आणि त्याच्याबरोबर सुजल सुनील गायकर फिरवली मुंबई, रतन फॅन्स क्लब लोणी यांचा श्री पळाला. किरवली मुंबईकरांचा श्री आणि वडूजकरांचा पक्षा आजच्या मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी.
6 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 3 मधून धावली गाडी जान्हवी दीपक कोळेकर कोळेकर बोरवेल सातेवाडी या गाडीचा 6वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. जान्हवी दीपक कोळेकर कोळेकर बोरवेल साथेवाडी यांच्या नावावरती नसीब आजमावलं. श्रीकन्या प्रमोद सेठ घुले पाटील आणि घुले पाटील तालीम संघ महादेववाडी यांचा पक्षा पाहिला आणि त्याच्यासोबत कुमारी प्रेरणा हरिदास माळी, राहुल गोरे बिदाल, शिवा फॅन्स क्लब बिदाल यांचा बाबा 50-50 पाहिला. सुंदर अशी गाडी पक्ष आणि बाबाची आजच्या या आदतच्या मैदानातील 6व्या क्रमांकाची मानकरी.
5 नंबरचा मान पटकावला. 5वा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 4 मधून धावली गाडी पैलवान संग्राम कदम SK fashion Pusesavali या गाडीचा 5वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. या बैलगाडी शर्यत क्षेत्राला एक नवीन चेहरा मिळाला. तास क्रमांक 4 वरून पाली गाडी पैलवान संग्राम कदम पुसेसावळी SK fashion Pusesavali यांच्या नावावरती नसीब आजमावलं. श्रीशैल अमोल चव्हाण लोणीकरांचा रतन पळाला आणि त्याच्यासोबत उमाजी पाटोळे भेंडवडेकरांचा टेस्टर. टेस्टर आणि रतन आजच्या मैदानातील आदतच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
विठ्ठल केसरी सन 2025 चौथ्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 5 मधून धावली गाडी जय भवानी प्रसन्न प्रसन्न अण्णा घाडगे सरपंच पाचवड या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. जय भवानी प्रसन्न अण्णासेठ घाडगे सरपंच पाचवड, पोपट सेठ मदने कोरेगाव आणि मोन्या पाटोळे यांचा जलवा पाहिला आणि त्याच्यासोबत यश बापूसेठ आंबेकर वडकी पुणे, सोहम जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची, सायली संतोष मोडक वडकी पुणे आणि विजय सेठ राठोड यांचा या ठिकाणी आदत किंग शिव पळाला. शिव आणि जलवा आजच्या या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
3 नंबरचा मान पटकावला. तिसरा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 6 मधून धावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न पैलवान ग्रुप चोराडे, संजय शेठ गारळी गारळीवाडी, डॉक्टर नितीन खाडे या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. ज्योतिर्लिंग प्रसन्न पैलवान ग्रुप चोराडे, संजय शेठ गाराळे गाराळेवाडी, डॉक्टर नितीन खाडे, जालिंदर मेटकरी, महादेव मेटकरी घरणिकी आणि युवराज पैलवान चोराडे यांचा आदत किंग जुगार पळाला आणि त्याच्यासोबत जय पराजय ग्रुप नाशिक, मोगल सर नाशिक आणि स्वाती ट्रॅव्हल चोराडे यांचा गुरु पळाला. गुरु आणि जुगार आजच्या या भव्य आणि दिव्य कातर खटावकरांच्या आदतच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
दुसरा क्रमांक पटकावला 2 नंबरचे मानकरी. तास क्रमांक 8 मधून धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न सौ उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. सिद्धनाथ प्रसन्न सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे सिमोगा आणि डबल महाराष्ट्र केसरी हिंद केसरी नंद्या ग्रुप एकनाथ दादा पाटील कंदूर यांचा या ठिकाणी आदत किंग राजा पाल आणि त्याच्यासोबत भद्रा मारुती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण छत्रपती संभाजीनगर करोडी, त्याचबरोबर सभापती सर्जेराव पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर आणि स्वरा विकास गायकवाड करंजेपुलकरांचा लखन पळाला. लखन आणि राजा आजच्या या भव्य आणि दिव्य आदतच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
विठ्ठल केसरी सन 2025 आषाढी एकादशी निमित्त आयोजित केलेलं कातर खटावकरांचं भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल मैदान आणि या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 7 मधून धावली गाडी सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगाव या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगाव, विजय अण्णा जाधव पुसेगाव, संजय ड्रायव्हर वाळूज आणि माबाबाचे जुगलबंदी शिवथर चिलेवाडी आणि पवारवाडी यांचा या ठिकाणी घरचा साज पळाला. नंद्या आणि चंद्या एका धावणीची दोन्ही बैल पुन्हा एकदा या ठिकाणी प्रथम क्रमांकाची मानकरी केली गणेश ड्रायव्हर आदरकीकरांनी. विजेत्या प्रत्येक बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.